नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. उजनी धरणाच्या पाण्याचे योग्य वितरण बाबत दिलीप माने यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरण शंभर टक्के भरले असून आता भीमा नदीत मोठ्या वेगाने पाणी सोडण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर माजी आमदार दिलीप माने यांनी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह सोमवारी भीमा कालवा मंडळाचे अधीक्षक अभियंता धीरज साळे यांची भेट घेतली. प्रशासनाने पूर नियंत्रणाच्या दृष्टीने उजनी धरणातून सोडण्यात येणारे पाणी कॅनॉलच्या आणि सीमा सीना भीमा जोड कालव्यातून वितरित करावे, जेणेकरून पाणी वितरकीच्या माध्यमातून गावोगावचे पाझर तलाव, गाव तलाव, साठवण तलाव भरून घेता येतील. यामुळे शेतकऱ्यांच्या विहीर कुपनलिकेच्या पाण्याची पातळी वाढण्यास मदत होईल. शिवाय जिल्ह्यातील अनेक भागात पावसाचे प्रमाण अत्यल्प आहे, त्या ठिकाणच्या पाणी टंचाईच्या समस्या सुटण्यास मदत होणार आहे. तरी जलसंपदा आणि पाटबंधारे विभागाने उजनी धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचे योग्य पद्धतीने वितरण करावे अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान दिलीप माने यांनी माहिती देताना सांगितलंय की
आपल्या सोलापूरचे सुप्रिटेंडेंट इंजिनियर साळे साहेबांना कॅनलमध्ये पाणी सोडण्यासाठी विनंती करण्यासाठी आम्ही शिष्टमंडळ आलो होतं. उजनी आपली लवकरच साधारणतः एक महिनाभर आधी शंभर टक्के भरलेले आहे. ते भीमेवाटे पाणी कर्नाटकमध्ये जातं आणि ऑलरेडी पाऊस पडल्यामुळं भीमेला पाणी अजूनही आहे. मग भीमे भीमेवाटे पाणी न सोडता पूर नियंत्रण म्हणून यांना अधिकार आहे की कॅनलच्या मार्फत पाणी सोडावं, साठवण तलाव, पाझर तलाव, गाव तलाव, पिण्याच्या पाण्याची योजना, वड्याने पाणी सोडलं तर पर्क्युलेशन वाढतं आणि पाणी सगळीकडं सगळ्या शेतांपर्यंत पोचलं जातं आहे, सगळ्या वस्त्यांपर्यंत पोचलं जातं आहे. मागच्या पंधरा दिवस झालं सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस नाही आहे. आता पाण्याची खूप गरज पण आहे आणि उजनीतनं वाहणारं पाणी हे अन्वेषण नाही तर आपलं कर्नाटकमध्ये जाणार आहे, त्यामुळं आपल्याला काय उपयोग होणार नाही त्याचा. म्हणून मी विनंती करण्यात आलं साहेबांना की ताबडतोब तुम्ही कॅनलच्या मार्फत सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्या टेल टू हेड पाणी भरा आणि सगळे पाझर तलाव, साठवण तलाव, गाव तलाव, पाण्याची योजना ओढ्यामार्फत. त्यांनी म्हणले आम्ही आजच नियोजन करतो, उद्यापासून सोडण्याचं आमचं नियोजन राहील. तर त्याबद्दल आम्ही सर्व शेतकरी बांधव भेटलो. आणि तसंच शिरापूरचा आणि नरोटवाडीला पाणी पोचणारा एक पाईपलाईन झालेली आहे, दोनशे मीटर काम राहिलेलं आहे. ते सुप्रिटेंडेंट बगाडे साहेबांकडे काम आहे, त्यांच्याशी माझा फोनवर संपर्क झाला. ते दोन दिवसात करून घेऊन ते नरोटवाडी आणि नरोटवाडीतनं ते पण एकुर्गे तलावामध्ये सोडण्याचा विषय त्यांनी घेतला. ते पण दोन चार दिवसात आम्ही पूर्ण करतो म्हणून सांगितले. आणि शिरा आपल्या हिप्परग्या तलावामध्ये पाणी सोडण्यासारखी एकुर्गे तलावामध्ये लिफ्ट चालू करून तिथनंही पाणी एकुर्गे तलाव भरून घ्या असं त्यांना विनंती केली. ते दोन चार कामं होते, त्यांनी सगळ्यांना होकारार्थ दाखवला आणि नक्कीपणे त्याचा शेतकऱ्याला, आपल्या सगळं सोलापूरच्या जनतेला फायदा होईल एवढीच मी त्यांना विनंती केलो आणि आमच्या शिष्टमंडळाने ते मान्य केलं आणि उद्यापासून त्यांनी कारवाई सुरू केली.